राज्यातील बुलढाण्यामध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज मंदिरात राज्याभिषेक सोहळा संपन्न. महाराष्ट्राचे श्रद्धास्थान असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे बावन्नाव्या राज्याभिषेक सोहळा राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. महाराष्ट्रातील पहिले मंदिर असलेल्या बुलढाण्यामधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरात बुलढाण्याचे shivsena आमदार संजय गायकवाड यांचे सुपुत्र मृत्युंजय गायकवाड यांच्या हस्ते पारंपरिक पद्धतीने महाआरती करण्यात आली. यावेळी शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजाधिराज सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा तीनशे बावन्नवा शिवराज्याभिषेक दिन सोहळा बुलढाण्यात प्रथमच साजरा होत आहे. तो धर्मवीर आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या महाराष्ट्रातील पहिल्या छत्रपती शिवाजी महाराज मंदिरात आणि मृत्युंजय भैया गायकवाड यांच्या हस्ते आता महाआरती झाली. छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती, धर्मवीर संभाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती, शिवस्मारक धर्मवीर आखाडा यांच्या माध्यमातून हा भव्य दिव्य सोहळा रायगडानंतर बुलढाणा शहरात होत आहे. या सुंदर सोहळ्याचं जे नियोजन आहे ते सचिन गायकवाड यांनी केलेलं आहे आणि या पूर्ण परिसरातील शिवप्रेमी महिला बंधू भगिनी मोठ्या संख्येने अगदी सूर्योदयापासून इथं उपस्थित आहे. सनई चौघड्याचा निनाद होत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय या नाऱ्यानं हा परिसर, हा मंदिराचा पावन भाग दुमदुमून गेला आहे. सर्व शिवप्रेमींना शिवराज्याभिषेक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.